राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं राजकारण कोणत्या दिशेने न्यायचं ठरवलेलं आहे असा या क्षणाचा प्रश्न. आणि हा प्रश्न मांडण्याचं कारण असं आहे की स्वतः राज ठाकरे यांनी आपल्या प्रवक्त्यांना आणि सगळ्या मनसेच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना एक बजावलेला आहे, आदेश बजावलेला आहे की तुम्ही युतीच्या संदर्भात समाज माध्यमांमध्ये, प्रसार माध्यमाकडे काहीही बोलू नका, गप्प राहा. याच राज ठाकरेंनी ज्या वेळेला ते इंडोनेशियाला होते सुट्टीच्या निमित्ताने मे महिन्यामध्ये, नाही एप्रिल महिन्यामध्ये, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की मी येईस्तोवर युतीच्या संदर्भात कुणीही भाष्य करू नये असं प्रवक्त्यांना बजावलेलं होतं. आता 5 जुलैला विजयी सभा झाली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज ठाकरे यांची बंद दाराआड पंचतारांकित भेट घेऊन नंतर काय केलं, हिंदी सक्तीच्या संदर्भात काय आमचं ठरलेलं आहे याच्यावर चर्चा केली असं सांगितलेलं आहे. आणि राजने अतिशय उत्तम मांडणी केली आपल्या वक्तव्याची, आपल्या मराठी भाषेच्या संदर्भात, असं प्रशस्तीपत्र उद्धव ठाकरे यांनी 5 जुलैला दिलेलं. आता राज ठाकरे हे युती करणार की नाही करणार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेबरोबर, हा प्रश्न विचारला जातोय, त्याच्यावर शंका व्यक्त केली जात आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय असं बोलून एक मोठी राजकीय खेळी खेळलेली आहे. आणि त्यामुळे devendrafadnavis, eknathshinde आणि म्हटलं तर राज ठाकरे यांना चेकमेट कसं केलेलं आहे या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, काल मीरा भाईंदरमध्ये जे घडलं, जे रस्त्यावर घडलं, जे खळखट्याक देखील झालं, राडाही झाला आणि मुख्य म्हणजे शिवसेने व्यतिरिक्त, मनसे व्यतिरिक्त मराठी माणूस मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. त्यामध्ये प्रताप सरनाईक या एकनाथ शिंदे पुरस्कृत शिवसेनेचे मंत्री यांना 5 ते 10 मिनिटात तिथून पळ काढावा लागला.
त्यांच्या अंगावर बाटली फेकण्यात आली. 50 खोके एकदम ओके, गद्दार गद्दार म्हणून त्यांची अवहेलना झाली आणि त्यामुळं प्रताप सरनाईक यांचा मीरा रोड वगैरे काही तो भाग मतदारसंघ असताना देखील त्यांना तिथं थांबता आलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या मेहता आमदाराने जे काही संदेश द्यायचा होता तो एक्सवर त्यांनी दिलेला होता. अशा परिस्थितीमध्ये अविनाश जाधव मनसेचे नेते यांनी सरनाईकांबद्दल जे काही सहानुभूतीपूर्वक उद्गार काढले आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचं मराठी विरुद्ध अमराठी हे कारण जे आहे, हे राजकारण कसं आहे हे देखील सांगितलं. म्हणजे द्विधा मनस्थिती. म्हणजे बघा आता याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे कसे सरस ठरलेले आहेत. आता राज ठाकरे ज्या वेळेला मुलाखत देताना असं म्हटले महेश मांजरेकर यांना की मराठीच्या मुद्द्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवले जातील, उद्धव ठाकरे यांना तो फुलटास मिळाला आणि त्यांनी अगदी पॅव्हेलियनच्या बाहेर सीमा पार असा चेंडू लगावला की होय, आम्ही एकत्र येऊ शकतो आणि माझी तयारी आहे, पण हे जे काही महायुतीच्या पाहुण्यांना जे काही चहापान, खिचडी, आमरस, पुरी वगैरे हे जे काही सगळं चालतं तसं चालू देऊ नका म्हणजे झालं. राज ठाकरे ऐकतील ते कसले? राज ठाकरे यांनी व्यवस्थितपणे आपला राजकीय अधिकार अबाधित ठेवून एकनाथ शिंदे, उदय सामंत, devendrafadnavis यांच्यावर गप्पा टप्पा केल्या. आता या गप्पा टप्पामध्ये राज ठाकरे यांच्याबरोबर कोणत्या प्रकारची पॉलिटिकल डील केली आहे की एकनाथ शिंदे शिवसेनेने असं म्हणायचं आहे, म्हणजे एकनाथ शिंदेंनी आदेश द्यायचा शिवसैनिकांना, त्यांच्या काय आदेश द्यायचा की तुम्ही मनसेवर काही टीका करू नका, करायची टीका तर उद्धव ठाकरेंवर करा असं सांगायचं. मग आता राज ठाकरे ज्या वेळेला चर्चा करतात आपल्याशी, बंद दाराआड चर्चा करतात, प्रसार माध्यमांसमोर येतात, परंतु अवक्षर बोलत नाही, पोज मात्र देतात. आणि आपण आपल्या सुईने मनसे राज ठाकरे आमची कशी राजकीय मैत्री आहे हे वारंवार त्याविषयी स्पष्टपणे बोलतात, तसे संकेत देतात. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड जपण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्र येऊ नये यासाठी वेगवेगळ्या विषारी वाक्यांची पेरणी देखील करतात. राजचं राजकारण कसं संपवलं जाण्याचा कट रचला गेला होता. अगदी रामदास कदम हे अगदी बाम फेम म्हणजे बाम लावून ते रडतात असं म्हटलं जातं. त्यांनी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना संपवायचा कट केला होता असं देखील वक्तव्य केलं. हे सगळे नारायण राणे, गजानन कीर्तिकर, रामदास कदम हे सगळे जे घडले मातोश्रीवर, ते मातोश्री सोडल्यानंतर बिघडले कसे हे ते स्वतःच दाखवून देत आहे. एकीकडे बाळासाहेब ठाकरे यांची विचारसरणी त्याचे आम्ही वैचारिक वारसदार म्हणायचं आणि उद्धवला उठ सूट पाण्यात बघायचं आणि उद्धव देखील त्यांना जुमानत नाही. आणि उद्धव ठाकरेंचा हा मातोश्रीवरचा जो स्वभाव आहे त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत की हे सगळे नेते का दुखावले त्या त्या काळामध्ये. अगदी राज ठाकरे म्हणजे ज्या वेळेला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते की nashik पुण्याचे निर्णय घेऊ द्यात, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्याला देखील नकार दिला. उमेदवार परस्पर ठरवणं, निर्णय घेणं आणि यामुळे राज ठाकरे आपले राजकीय अधिकार कुठेतरी दाबले जात आहेत या भावनेने बाहेर पडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. आज काय परिस्थिती आहे? आज महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतंय की या दोन्ही बंधूंनी एकत्र यायला पाहिजे, कारण बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांनी जे महाराष्ट्रासाठी जो त्याग केला आहे, जो संघर्ष केला आहे, जो महाराष्ट्राचा मराठी माणसाचा स्वाभिमान त्यासाठी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्या लक्षात घेऊन हा आत्ताची जी परिस्थिती आहे ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतीय जनता पार्टीने जाणीवपूर्वक जे काही हिंदी सक्तीचं कार्ड खेळलेलं आहे, डॉक्टर नरेंद्र जाधव समिती निर्णय काय येईल तो येईल, ते पुन्हा तो एक दबाव निर्माण केलेला आहे. ते जे धोरण आहे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेना, shivsena उद्धव ठाकरे यांची हे याच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, मराठी अभ्यास केंद्र, भाषा सल्लागार समिती, वेगवेगळ्या संस्था या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. आणि मग असं असताना म्हणजे ज्या वेळेला हे बघा, एक तर ठरलं की 6 जुलैला विराट मोर्चा काढायचा मराठी माणसाचा. राज ठाकरे यांना प्रचंड असा प्रतिसाद महाराष्ट्रामधून मिळाला. मग त्या दिवशी आली आषाढी एकादशी, मग त्यामुळे ती तारीख बदलण्यात आली, मग ती 5 जुलै करण्यात आली. आणि मग 7 जुलैला डॉक्टर दीपक पवार मराठी अभ्यास केंद्राचे यांनी जे आंदोलन ठेवलं होतं आणि काल त्यांनी ते केलं, काल परवा उद्धव ठाकरे त्या आंदोलनात देखील येतील असं त्यांनी सांगितलं होतं. मग ज्या वेळेला राज ठाकरे यांनी जाहीर केलं त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी ताबडतोब ती तारीख मान्य केली आणि 5 जुलैला तो विजयी सभा घ्यायचं ते घोषित केलं. त्याप्रमाणे ते सभा अतिशय व्यवस्थितपणे पार पडली. दोन्ही एक उजव्या बाजूने एक डाव्या बाजूने जे दोन्ही ठाकरे आले आणि व्यासपीठावर फक्त ठाकरे बसले आणि मग तिथं लोकांना जे अनेक असंख्य लोकांना अश्रू अनावर झाले. अगदी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांना देखील म्हणजे आपल्या भावना आवरता आल्या नाहीत आणि ते दृश्य महाराष्ट्रासाठी फार आशादायक होतं. ते आशादायक या अर्थाने हे हिंदी सक्ती निरागस मनावर जे लादण्याचा उद्योग जो जाणीवपूर्वक केला जातोय, राजकारणासाठी, स्वार्थांध राजकारणासाठी केला जातोय, तो राजकीय कट हाणून पाडण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येणं हे गरजेचं आहे, ही लोकांची भावना. आता नातेवाईक, मनसैनिक, शिवसैनिक यांची तर आहेत, परंतु महाराष्ट्रामधले तज्ज्ञ, अभ्यासक, राजकीय भाष्यकार वगैरे पत्रकार या सगळ्यांना वाटतंय की ठाकरे यांनी नेतृत्व केलं पाहिजे. आणि मग जर असं महाराष्ट्रामध्ये त्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याविषयी असं जितकं सकारात्मक वातावरण होत असेल, मग आपलं राजकीय गणित चुकणार. म्हणून या दोघांभावामध्ये ताटातूट कशी होईल हे पाहायला जात आहे. आणि जे म्हणे राज ठाकरे यांना खास करून ओळखतात, तर राज कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बरोबर राजकीय दृष्ट्या जाणार नाही.
त्याचे कारण ते वेगवेगळे सांगितले जातात. आणि जसं सुरुवातीला आपण बोललो की बंद दाराआड खिचडी खाताना, आमरस खाताना, पंचतारांकित मध्ये ब्रेकफास्ट करताना जे काही ऑफर किंवा डील की हे बघा की तुम्ही युती करायची ना, महायुतीमध्ये या, पण महायुतीमध्ये तुम्ही कसं यायचं आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर काय करायचं आहे, थेट यायचं नाही, तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर यायचं आणि तेही उघडपणे नाही तर छुप्या पद्धतीने यायचंय, स्वतंत्र लढवायच्यात, परंतु उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जायचं नाही. त्या मोबदल्यात काय मिळणार आम्हाला? उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये mumbai महानगरपालिका द्यायची नाहीये, त्यांना संपवायचं आहे mumbai मधून, महाराष्ट्रामधून, त्या अर्थाने. मग तुम्ही तुमच्याकडे ठाकरे म्हणून नेतृत्व येईल, मग तुमचं 2017 मध्ये जे 7-9 नगरसेवक निवडून आले होते, 7 की 9, त्याच्यापैकी 6 नगरसेवक उद्धव ठाकरेंनी पळवले. आणि मग तुम्हाला या गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमित ठाकरे हे ज्या वेळेला उभे होते त्यावेळेला उद्धवने खरं तर उमेदवार द्यायला नको पाहिजे होता, असं वगैरे ते सगळं बोललं जातं. तुम्हाला महापौर पद देखील आम्ही देऊ शकतो, तुमचे कितीही नगरसेवक निवडून येऊ, आम्ही तुम्हाला महापौर पद देऊ शकतो, असं काही सांगण्यात आलेलं आहे का? आणि त्यामुळं राज ठाकरे हे अजूनही राजकीय दृष्ट्या संभ्रमात आहेत का, हे याच्याविषयी बोललं जायला लागलेलं आहे. मग कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जो आपला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो वेळेवर टायमिंग साध्य करायचं. जसं आता नाही म्हणायला भारतीय जनता पार्टीचे जे काही धोरणं आहेत त्या धोरणांच्या विरुद्ध आणि अगदी पहलगाम मधले ते अतिरेकी का पकडले नाहीत वगैरे इथपर्यंत सगळं राज ठाकरे यांनी अगदी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बिनपाण्याने केलेली आहे. हा भाग वेगळा, परंतु आतमध्ये काय चाललेलं आहे याची उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता शिगेला का पोहोचलेली आहे, कारण ते स्वतः राज ठाकरे ते आहेत. मराठी अस्मिता वगैरे हे सगळं जे त्यांना सांभाळण्यासाठी त्यांना राज ठाकरे यांची दिशाभूल कशी होईल असंच पाहिलं जात आहे. मग आता इंडोनेशियाच्या त्या बालीला होते, तिथून त्यांनी सांगितलं संजय राऊत काय बोलतात ते रोज, मग संदीप देशपांडेंनी काय उत्तर द्यायचंय, हे सगळं बोललं चाललं जात होतं. तर ते रोखलं होतं त्यावेळेला, तिथून रोखलं होतं, सांगितलं होतं की मी पर्यंत काही बोलू नका, आता सांगितलेले काहीच बोलू नका.
मग आता कालचा मीरा भाईंदरच्या मोर्चामध्ये जी घटना घडली त्याच्यावरून राज ठाकरेंनी ताबडतोब प्रवक्त्यांचे तोंड बंद केले का? मनसेच्या नेत्यांचे तोंड बंद केले का? काय काय घडलेलं काय? आता सामनामध्ये ज्या वेळेला बातमी ती मीरा भाईंदरची, त्याच्यातही गोष्ट लक्षात घ्या की मीरा भाईंदरचा जो मोर्चा आहे तो मराठी एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली निघाला होता असं सामनामध्ये आलेलं आहे. आणि लोकसत्तामध्ये काय आलेलं आहे, म्हणजे मी एक उदाहरण देतो, अनेक पेपर, सगळ्या पेपरला बातमी लोकसत्तामध्ये आलेलं आहे की हा मनसे आयोजित मोर्चा निघाला होता आणि तेच मनसेच्या नेत्यांनी बोलून दाखवले की आम्ही पत्र दिलं होतं, अविनाश जाधव, संदीप देशपांडे वगैरे अजून 2-3 नाव होते, आम्ही ते पोलीस आयुक्तांना पत्र दिलं होतं. म्हणजे मोर्चा हा मनसेनी काढलेला होता. आता जे मराठी लोक जे तिथं जे आले होते, जमले होते मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांना मनसेनी काढला, मराठी एकीकरण समितीने काढला की उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी काढला की अजून कोणी काढला, याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांना जो अन्याय मीरा भाईंदरमध्ये सहन करावा लागतोय, जी मुजोरी सहन करावी लागते, आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही महान असे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, हे ज्या पद्धतीने बोलतात वगैरे त्याचा उभं झालेला आहे. म्हणजे आपणच हिचा अल्पसंख्याक ठरलेला आहे आणि हे सहन होत नाहीये आणि त्यामुळे तो मराठी माणूस तिथे एकत्र आला. मग तिथे श्रेयवाद झाला का? म्हणजे विनोद घोसाळकर होते, राजन विचारे होते, तेही लोकांशी बोलले, सरनाईकांना पळ काढावा लागला. हे नेमकं काय घडलेलं आहे हे लोकांनी पाहिलेलं आहे. आता सरनाईकांना पळवून लावणारे, त्यांना गद्दार म्हणणारे हे उबाठाचेच लोक होते, मराठी लोक होते की मनसेचे होते, याच्यावर वेगवेगळं वेगवेगळं बोललं जात आहे. ते काही असलं तरी सरनाईकांची पूर्ती गेलेली. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मात्र अतिशय चाणाक्षपणे राजनी मांजरेकरांना दिलेली मुलाखत, ते एक वाक्य आणि त्याच्यानंतरचा सगळा हा जर काळ पाहिला आपण, मे महिना, एप्रिलचा काही भाग, मे, जून, आता जुलै, तर उद्धव ठाकरेंनी आपला राजकीय सूर काही बदललेला नाही. विजयी सभेमध्ये राज ठाकरेंनी व्यवस्थितपणे मराठीचा मुद्दा मांडला, हिंदी सक्तीला का विरोध आहे हे सगळं सांगितलं त्यांनी आणि अतिशय छान मांडणी केली. त्यांनी राजकारण तिथं बोलले नाहीत.
किंवा या ठाकरे बंधू ठाकरेंबरोबर युती करू वगैरे असं काही ते बोलले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी काय केलं, संधीचं सोनं करून टाकलं राजकीय दृष्ट्या. त्यांनी फुल बॅटिंग केली आणि ती बॅटिंग करून राज ठाकरे यांना दाखवून दिलं की बघा, हा जो समुदाय आहे हा आपल्या दोघाच्या एकत्र येण्यामुळं किती प्रकारे सद्गदित झालेला आहे याचा तरी विचार करा. भले असं बोलले नाहीत ते, परंतु ते तसं त्यांनी ते जे काही चित्र आणलं आणि ते चित्र त्यांनी त्यांच्या त्या बेधडक बोलण्यातून आणलं. त्यांनी भारतीय जनता पार्टीवर, devendrafadnavis वगैरे कुणाकुणाची म्हणजे कशाची पर्वा केली नाही आणि त्यांनी ते आपला म्हणजे त्या अर्थाने काय केलं, त्यांनी एकनाथ शिंदेविरुद्ध तर ते बोलतातच, मग ते जय गुजरात कसे म्हणतात, शहासेना कशी झालेली ते म्हणतात, मग वेगवेगळे उपमा त्यांना देतात, त्यांच्या दाढीवरून बोलतात, ते बोलतातच. ते सगळ्यांची त्या उद्धव ठाकरेंनी पर्वा केली नाही. मग devendrafadnavis, Raj Thackeray, eknathshinde यांच्या पुन्हा जर अशा बैठका झाल्या तर तुम्हाला आता त्या शक्य नाहीत, तुम्ही त्या करू नका, कारण लोकभावना काय बोलते हे बघा, आत्ताचं सध्याचं वातावरण काय आहे हे लक्षात घ्या, असं त्यांनी अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंना तर सांगितलेलं आहेच. आणि तुम्ही कितीही आरोप करा माशेलकर समितीचा अहवाल वगैरे, तरी आमच्याकडे ते उत्तर आहेत. आम्ही अध्यादेश कुठं काढला, आम्ही त्यासाठी अभ्यास गट कुठं नेमला होता, जे काय उद्योग करायचे ते तुम्ही केलेले आहेत आणि मग तुम्ही केलेले अध्यादेश तुम्हाला मागे घ्यावे लागलेले आहेत, कारण की मराठी जनमताचा रेटा आणि ठाकरे ब्रँड, आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र राहण्यासाठी एकत्र आलेलो आहोत, असं सांगून उद्धव ठाकरे यांनी एकाच वेळेला फडणवीस, शिंदे आणि म्हटलं तर राज ठाकरे यांना देखील चेकमेट केलेला आहे. इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.